नमस्कार. ओम गण गणपतये नमः. बुद्धीची देवता म्हणजे श्री गणेश, अर्थात आपला लाडका गणपती बाप्पा. याचा जन्मदिवस म्हणजे माघी गणेश जयंती. महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात आणि आनंदात माघी गणेश जयंती साजरी केली जाते. या दिवशी गणेश भक्त खास उपवास करून विघ्नहर्त्याची आराधना करतात. काय आहे माघी गणेश जयंतीचे महत्व, मुहूर्त आणि चंद्रोदय हे आज आपण आपल्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अजून आपल्या SnehTej Cool या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया असं म्हणत आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये पहिला पूजेचा मान हा गणरायाचा आहे. कोणतेही कार्य असो, आपण गणपतीची पूजा प्रथम करतो. हा विघ्नहर्ता आहे, त्यामुळे आपल्या कार्यामधील प्रत्येक विघ्न तो दूर करतो अशी मान्यता आहे. यंदा 13 फेब्रुवारी रोजी माघी गणेश जयंती सगळीकडे उत्साहात आणि जल्लोषात साजरी केली जाणार आहे. गणेश जयंतीला विनायक चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी या नावानेही ओळखलं जातं. महाराष्ट्रात या दिवशी अनेक ठिकाणी तसेच काही घरांमध्ये ही 1.5 दिवसांसाठी गणपती बाप्पाचे आगमन घरी होते. काही सार्वजनिक गणेश मंडळ ही गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा 1.5 दिवसांसाठी करतात. या दिवशी श्री गणरायाची विधिवत पूजा करून व्रत केल्यास प्रत्येक इच्छा पूर्ण होतात, तसेच जीवनात सुख समृद्धी कायम टिकून राहते असे म्हटले जाते. माघी गणेश जयंतीचा 2024 मधील तारीख आणि मुहूर्त काय आहे ते आपण जाणून घेऊया. चतुर्थी तिथी आहे 12 फेब्रुवारी 2024 ला संध्याकाळी 5 वाजून 45 मिनिटांपासून ते 13 फेब्रुवारी 2024 दुपारी 2 वाजून 43 मिनिटांपर्यंत. गणेश पूजेचा मुहूर्त आहे 13 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजून 40 मिनिटांपासून ते दुपारी 1 वाजून 58 मिनिटांपर्यंत. शुभयोग आहे गणेश जयंतीच्या दिवशी सिद्धयोग रात्री 2 वाजून 37 मिनिटांपर्यंत व त्यानंतर साध्ययोग प्रारंभ होणार आहे. या दिवशी गौरी तृतीया व्रत सुद्धा आहे. चंद्रोदय वेळ 12 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 5 वाजून 44 मिनिटे ते 8 वाजून 54 मिनिटांपर्यंत. 13 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजून 18 मिनिटांपर्यंत ते 10 वाजून 4 मिनिटांपर्यंत.
गणरायाचे तीन अवतार. गणपतीचे एकूण तीन अवतार मानले गेले आहेत. या तीन अवतारांचे तीन जन्मदिवस ते कसे, तर पहिला वैशाख पौर्णिमेला पुष्टिपती विनायक जन्मदिवस, दुसरा भाद्रपद शुक्ल चतुर्थी म्हणजे श्री गणेश चतुर्थीचा दिवस आणि तिसरा माघ शुक्ल चतुर्थी म्हणजे श्री गणेश जयंतीचा दिवस असतो. विनायक चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी का म्हणतात हे आता आपण जाणून घेऊया. महाराष्ट्रातील अनेक कुटुंबात गणेश जयंतीला परंपरेप्रमाणे व्रत केले जाते. गणेश जयंतीच्या दिवशी गणरायाची मूर्ती आणून तिचे पूजन केले जाते. माघी गणेश जयंतीला विनायकी चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी असेही म्हटले जाते. गणरायाने नरांतक राक्षसाचा वध करण्यासाठी कश्यपाच्या कुटुंबात विनायक या नावाने अवतार घेतला, म्हणून ही विनायक चतुर्थी आहे असे शास्त्रात सांगितले आहे. मोदक हा बाप्पाचा आवडता नैवेद्य असला तरी माघी गणेश जयंतीला आपण बाप्पाला खास तीळ साखरेचे किंवा तीळ गुळाचे मोदक अर्पण केले जातात. षोडशोपचार गणेश पूजन करून तीळ मिश्रित गुळाच्या लाडवाचा मोदकाचा नैवेद्य दाखवला जातो. दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पाचे विसर्जन केले जाते. या तिथीला स्नान, दान, जप व होम केल्यामुळे या विघ्न विनायकाची कृपादृष्टी सदैव आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर राहते असे म्हणतात. या माघी गणेश जयंतीच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि आपल्या सगळ्यांवर त्यांची कृपादृष्टी आणि आशीर्वाद सदैव राहो हीच मनोकामना. अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या SnehTej Cool चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती आवडली असेल तर लाईक करा. धन्यवाद.
महागणपती नांदला.